माझं नाव रुक्मिणी प्रताप देवकते.
बरं, तुमचं जमिनीचा काय मॅटर झालेला आहे?
आवाज काढ.
आमची जमिनीचा तुम्हाला सांगते, आम्हीच ना आम्हाला कोणाला बोलवताच खरेदी त्यानं करून घेतली.
आमच्या
कोणी?
आमच्या भावानं दाखल्या.
आईची जमीन.
जमीन कुणाच्या नावावर होती?
आईच्या.
आईची आमची आहे.
बरं बरं बरं.
हा.
जमीन कुठं आहे?
न- लोटवाडीत आहे आणि कटफळात.
लोटवाडे कटपाळा.
कटफळ आणि लोटवाडी.
लोटवाडी.
तुम्ही बहीण भावंड किती जण आहे?
आम्ही चौघ जण आहे.
चौघ जण आहे.
हा.
आणि जमीन अ, की कुणी नावावर करून घेतली, त्यांचं नाव काय?
किसन शंकर काळे.
मग ते चौघापैकी त- त्यांनी कुणालाच सांगितलं नाही का?
का आम्हाला कोणालाच नाही, थोरल्याला बी नाही आणि मला बी नाही आणि दुसऱ्या आमच्या बहिणीला बी नाही.
मग जमीन नावावर कशी काय झाली?
पुरांठा कशी केली त्यानं?
नोटरी.
नोटरी म्हणून करून घेतली त्यानं.
रविवार दिवशी.
रविवार दिवशी करून घेतली तुम्हाला सांगते.
बरं.
मग रविवार दिवशी होत असल्यावर ना तुम्हाला सांगते कोर्ट ही कशाला मग होतं घरी होत असल्यावर.
बरोबर.
मग घरी होत असल्यावर कशाला तुम्हाला सांगते करायचं आहे ती सरकारी खरेदी आणि हे मग कशाला करा मग ह्याच्या.
जमीन नावावर करायच्या वेळी तुम्हाला कुणालाच बोलवलं नाही का?
हं. नाही, आम्हाला कुणालाच नाही, कसलं काहीच ठेव नाही.
मग आता तुमचं म्हणणं काय असणार आहे? जे अधिकारी आहेत बाबा, नावावर करणारे अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत, सर्टिफिकेट डॉक्टराकडून घेतलेलं आहे.
त्यांना तो डा सर तर तिकीट डॉक्टरचं बघायचं त्यांनी. तुम्हाला सांगते ती ही आहे अं, वकील तुम्हाला सांगते आहे.
अटक अटक झाली पाहिजे सगळ्याला असं म्हणा की.
हम्म, हम्म.
अजून तुम्हाला सांगते ती हे सर्कलला तर तुम्हाला सांगते आम्हाला सगळ्याला सर्कलला बोलवलं तर मना कर पर होयच म्हणला नाही.
सर्कल.
तुम्हाला सांगते माझं झालंयच म्हणतोय, तुम्हाला सांगते माझं सगळं झालंयच, काहीच नाही. दाखल्याला थोरल्याला तर दिलीच नाही कसली, बाची बी नाही ना आईची बी नाही.
बरं बरं.
हां हां कोणाचे.
आपल्या हातात काय आहे ते?
हे डॉक्टरचं सर्टिफिकेट.
बरं.
हां.
बोल की.
काय हे ब बरोबर आहे का सर्टिफिकेट?
मग ते कशाच बरोबर आहे, आमची आजारीच नव्हते, आम्हाला औषधच मरली म्हणून सांगितलं.
बनवतो.
मग हे बोगस आहे का सर्टिफिकेट?
बघू.
मग बोगसच आहे तर काय, ह्याला सही शिक्का आहे का?
डॉक्टरचं नाव नाही काय नाही.
बरं, मग ते चौकशी करून त्यांच्यावर कारवाई
डॉक्टरचं नाव तर पाहिजे ना.
हॉस्पिटलचे
व्हावी असं म्हणणं आहे तुमचं.
अहो, होय, कठोर कारवाई करायची. जे जे आहे त्याला कोण दोषी आहे त्याला कठोर पा- कारवाई काय केली पाहिजे.
हं.
डॉक्टर कुणी बी असो,
डॉक्टर असो किंवा तुम्हाला ती ते वकील असो, नाहीतर तुम्हाला सांगते सर्कल
वकील असो,
ज्यांनी ज्यांनी
सर्कल तलाठी.
असो.
खरेदीमध्ये सहभागी आहे बोगस
होय,
हां.
खरेदीमध्ये, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
जे जे
झालं पाहिजे कठोर कारवाई.
बरं, जर कारवाई नाही झाली तर येत्या पंधरा तारखेला तुमचं त- कुठं
हा,
उपोषण.
उपोषण आहे?
उपोषण आहे
कुठं?
सोलापूर कलेक्टर.
सोलापूरला.
कुठलं उपोषण आहे? आमरण उपोषण आहे का?
अमर उपोषण.
हा होय.
अमर उपोषण म्हण.
अमर आमरण उपोषण आहे.
हा बरोबर हा.
किती तारखेला उपोषण आहे? तुम्ही बोला.
हा पंधरा किती पंधरा चार.
पंधरा चारला ना?
हां,
ठीक आहे. आपलं काय म्हणणं असणार आहे?
आपलं म्हणणं आहे की
आपण त्यांचं नातेवाईक कोण आणि अ, कशा पद्धतीने फसवणूक झाली सांग.
हां, माझी मंडळी आहे ती.
बर.
मग ती सासूची जमीन होती.
हं, हं.
मग ती सासूची जमीन असल्या तिला चार म मुलं होती. मग चार मुलं असताना तिला दोन मुलं आणि दोन मुली होत्या. मग त्यांनी अक्षरशः कोणाला कळूच देणार त्यानं मुकाट्या करून घेतलेले आहे.
बर.
मग तिच्या आईची जमीन तकडची आईबापाची, हिची नवऱ्याची नाही जमीन सासूची माझ्या.
हो.
मग ते ह्या चौघाला मिळायला पाहिजे नाही. मग चौघांना एकट्यानंच करून घेतली, पैसे देऊन आपल्या नोंदी लावून करून घेतलेले आहे.
बरोबर.
जे जे क- आहे ते दोषी ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
हं, हं. बरोबर.
मग तलाठी असो, डॉक्टर असो, वकील असो, सर्कल असो आणि कुणी असेल ते सगळ्याला अटक झाली पाहिजे. आणि ती साक्षीदार सुद्धा अडकली पाहिजे सगळी. आणि ती काजळ ते काजळ्या म्हणून जे आहे त्याला ते घरी जाऊन तिला अ, सही घेतली त्याची की मला महूदमध्ये अ, ग्रामपंचायतला अ, हे करायचं आहे म्हणून अ, दाखला काढायचा म्हणून त्याची सही घेतलेली आहे.
साक्षीदार कोण आहेत? बर. बर.
ह्याची खचून चौकशी झाली पाहिजे.
बर.
आणि घरातली तीन जी साक्षीदार घरातली आहे ती. आणि म्हातारा ही जी आहे ती रात्रीचाच कसा म्हातारा मेला, म्हातारी रात्रीचीच कशी मेली, ह्याची खचून चौकशी केली पाहिजे. म्हाताऱ्याला मारलंय का नाही यांनी?
बरोबर. हं.
हा, आणि खचून चौकशी केली नाहीतर आम्ही आ, अ, सोलापूरला आम्ही हे दिलेलं आहे तर अमर उपोषण आम्ही बसणार आहे.
आमरण उपोषणाचं ते कशाचा काय आहे?
दाखला हे म्हातारीचा दाखला आहे, सकोबाईचा दाखला आहे, हे सकोबाईचे पंच्याऐंशीचा दाखला आहे.
हं. बर.
आणि ती म्हातारीचं ते मूर्तीपत्र नोटरी केली, त्याच्यावर चौऱ्याहत्तर लावले.
हं.
तर हे सगळं चुकीचं केलं, बनावट केलेलं आहे, म्हातारी मेलेव केलेलं आहे सगळं असं आहे.
म्हणजे वय चुकीचं लावलेलं आहे त्यांनी.
हा, वय चुकीचं लावलेलं आहे त्यांनी. चांगली टणटणीत म्हातारी आहे म्हणून त्यांनी केलेलं आहे. म्हातारी तर पंच्याऐंशीची म्हातारी आहे आणि म्हातारीच्या मुलाचंच वय सत्तर झालेलं आहे.
बर. बर.
मग हिला मुलं कशी झाली नाही आहे? शासनाने खचून चौकशी करायला पाहिजे, नाहीतर आम्ही आमर उपोषण धरणार आहे. तिथं दिली तारीख बी दिली आम्ही त्यांना.
याच्या आधी पण त्यांनी बोगस काहीतरी अ, केलं होतं ना? हां.
ते म्हाताऱ्याला नेऊन आपली सरकारी खोली आली म्हणून त्याला नेलं आणि ती दोन एकर म्हाताऱ्याच्या नावाची करून घेतली त्यानं किसन काळ्यानं.
बर. आत
आणि ती करून घेतल्या त्या म्हाताऱ्याला पडूस तर मारलं का वाटेल तेवढे का नाही, प म्हातार किलोमीटर ओरडत होतं, म्हातार मला वाचवा वाचवा. तिच्या भावाची पोरं वाच काट्या घेऊन पळत आलेली आहे ती. ती खचून चौकशी त्याची झाली पाहिजे ते म्हाताऱ्या मारलेली.
याच्या आधी पण बोगस केलं होतं आणि आता पण त्यांनी बोगसच केलं.
हा, आता बी बोगसच केलेलं आहे ती बी.
बरं.
मग ती बी बोगस आणि ही बी बोगसच आहे दोन्ही बी.
ठीक आहे. याची चौकशी झाली पाहिजे.
पहिलं करून घे, पहिलं करून घेतलंय म्हणून तुम्हाला सांगते
हा, चौकशी झाली पाहिजे.
चौकशी होऊन कारवाई झाली
हे बी
हा हा कारवाई झाली पाहिजे.
पाहिजे काय असेल. हं.